नमस्कार, मी Dr. Datta Chaskar. माझे मंचर येथे श्रीदत्त आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे. या ठिकाणी मी पॅरालिसिसच्या रुग्णांसाठी नागरमोळी निपोणी या ठिकाणी ज्या पद्धतीचे उपचार केले जातात तशी इंजेक्शन थेरपी व आयुर्वेदिक व औषध उपचार पद्धती मंचर येथे चालू केली आहे. तर या उपचार पद्धतीने काही रुग्णांना अति चांगला फायदा होतो. तर माझे एक पेशंट आहे श्री बाळू शेवकरी, मुक्काम पोस्ट चाकण, तालुका खेड, यांना 3 महिन्यापूर्वी पॅरालिसिसचा अटॅक आला होता. त्यांची डावी बाजू कमकुवत झाली होती. त्यांच्या मेंदूमध्ये उजव्या साईडला रक्ताचे गुठळे किंवा म्हणजे क्लॉट होता. तर त्यांना मी जे औषध उपचार केले त्यांनी त्यांना अतिशय चांगला फायदा झाला आहे. तरी त्यांचा प्रत्यक्ष मी अनुभव घेत आहे. तुमचं नाव काय बाबा?
बाळू शंकर शेवकरी.
वय किती?
70.
70. आणि हे पॅरालिसिस तुम्हाला कधी झालं होतं काय?
22 सप्टेंबर.
22 ऑगस्ट.
ऑगस्ट.
आता 3 महिने औषध होते आपण इंजेक्शन होते.
हा, 3 महिने.
आता फरक पडलाय का?
फरक पडला आहे, चांगला फरक पडला आहे.
चांगला फरक पडलाय का? आता तुम्ही शेतात काम करताय?
हो हो.
हां, म्हणजे तुम्ही तुमचं नॉर्मल काम, बाकीच्या गोष्टी, आंघोळ पाणी, बाकी सगळं सगळं करता.
हा, ते सगळं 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 करतो. हा, चालतं ते सगळं काम बी करतो.
आता चालता येते, काय अडचण नाही, काय सगळं काम बी करता. तरी बाबांचा मुलगा आहे, तरी त्यांच्याकडून त्यांचा अनुभव घेऊ. बाबांना पॅरालिसिस केव्हा झाला होता?
22 ऑगस्टला झाला होता.
आत्ता 3 महिन्यापूर्वी.
हो, 3 महिन्यापूर्वी.
म्हणजे त्यावेळेस तशी त्यांची हालचाल कमी होती म्हणजे.
हां, हालचाल कमी होते त्यांना, डावा हात आणि डावा पाय काहीच करता येत नव्हतं.
बरोबर. हां हां. मग आता आपण त्यांना औषध उपचार केले, 3 महिने औषध होते, तर आता अवस्था कशी बाबांची?
हां. आत्ता तर त्यांची पहिल्यापेक्षा चांगली ग्रोथ झालेली आहे.
चालतात ते आता?
चालतात आता, स्वतःची कामं सगळी स्वतः करतात.
म्हणजे स्वतः फिरणं, चालणं, बाकीचं?
हां, स्वतः फिरणं.
हां, म्हणजे चालणं,
हां, आता परत बँकेत पण जातात ते.
बँकेत पण जातात, शेतात पण जातात.
हो, शेतात पण जातात.
म्हणजे शेतात फिरायला जाता तुम्ही आता?
फिरायला नाही, कामाला.
कामं करणार नाही.
<laughs> हां.
म्हणजे शेतात काम करू शकता तुम्ही आता.
हो, आवड म्हणून.
म्हणजे एक आवड म्हणून फक्त, हां, शेताची आवड म्हणून काम करता तुम्ही.
घरी बसून नाही म्हणून ते आपलं कोणी उठून विरंगुळा म्हणून करतो.
हां हां. वास्तविक आता कोणत्याही आजारामध्ये योग्य निदान आणि याचे योग्य डायग्नोस होणं फार गरजेची गोष्ट असते. निदान झाले तर उपचार करता येतात. हिमरेज असेल तर रक्ताची रक्तवाहिनी फुटलेली असते, त्याची ट्रीटमेंट वेगळी असते. आणि रक्ताची गाठ म्हणजे जर इन्फार्क्ट असेल, म्हणजे सर्व स्ट्रोकने इन्फार्क्ट असेल तर त्याची ट्रीटमेंट वेगळी असते. त्याला रक्त पातळीचे औषध देणं, हायपरटेन्सिव्ह म्हणजे बीपी कंट्रोल हे औषध देणं, डायबिटीजचे औषध देणं, या पद्धतीने पेशंटच्या आजाराचं निदान करून, डायग्नोस करून, CT scan करून, MRI करून, योग्य निदान करून त्याचे उपचार केले तर पेशंटला अतिशय चांगला फायदा होतो. मी आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथिक या दोन्ही उपचार पद्धतीने पॅरालिसिस रुग्णासाठी अतिशय चांगला उपचार पद्धती विकसित केली आहे. गेली 25 वर्ष मी प्रॅक्टिस करत आहे. प्रॅक्टिसच्या माझ्या अनुभवातून ही वैद्यकीय उपचार पद्धती विकसित केली आहे. तरी बाबांचा मी एक थोडासा चालण्याचा अनुभव घेतो.